नांदेड शहरामध्ये पोलीस स्टेशन ना नांदेड ग्रामीण हद्दीमध्ये पद्मजा सिटी येथे दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी एक घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता त्यामध्ये एकूण चोवीस पॉईंट पन्नास तोळे सोनं आणि तीस लाख रुपये नगदी अशी चोरी गेली होती सदर गुन्हा हा चे जे मालक होते घरमालक डॉक्टर बंसल हे दिनांक दहा रोजी हे त्यांच्या गावाकडे गेले होते आणि ते परत वीस तारखेला येणार होते त्या दरम्यान चौदा तारखेला आम्हाला सकाळी अशी माहिती मिळाली की अशी जी घरफोडी झालेली आहे आम्ही त्या ठिकाणी जाऊन आमचे सर्व एल सी बीची टीम ग्रामीण पोलीस स्टेशनचे सगळे डी टीम आणि पोलीस स्टेशनचे क पथक हे सर्व घटनास्थळी जाऊन घटनेची पाहणी केली तर डॉक्टर बन्सल हे दहा तारखेला गेले होते तर दहाच्या नंतर आम्ही त्या ठिकाणी सर्व फुटेज वगैरे बघितले पण कुठलंही फुटेज किंवा कुठलीही माहिती मिळाली नाही आणि ही घटना चौदा तारखेला आम्हाला स लक्षात आली त्यामुळं दहा ते चौदा ह्या दरम्यान ही घटना कधी झाली हे नेमकं आम्हाला प्राथमिकदृष्ट्या जेव्हा आम्ही तपास केलो त्या लक्षात आली नाही आणि त्यानंतर आम्ही सर्व पद्मच्या सिटीमधले फुटेज तसेच रोडवरचे फुटेज त्या ठिकाणचं सर्व इतर टेक्निकल डाटा सर्व घेतल्यानंतर तरी पण आम्हाला या ठिकाणी कुठलीही अशी माहिती मिळाली नाही जेणेकरून आम्ही त्या दिशेने तपास करणार त्यानंतर आम्हाला काल एक इन्फॉर्मेशन मिळाली की अशाशे या गुन्ह्यामधले आरोपी की जे यांच्याकडे पैसा असल्याची माहिती त्यांना होती माहितीकारांना तर ते त्यांनी आम्हाला माहिती दिली त्या माहितीवर आम्ही ह्या गुन्ह्यातील आरोपी यांना उचलल्यानंतर त्यांच्याकडे आम्ही चौकशी केली तर त्यांनी गुन्ह्यातली कबुली दिली आणि त्यांच्याकडून आपण एकूण ह्या गुन्ह्यामध्ये आपण तीन आरोपी अटक केलेले आहे शेख शफी शेख बिल्डर दुसरा आरोपी आहे शेख आमेर आ, उर्फ इडी अमू आणि तिसरा आरोपी आहे नंदकिशोर देवसरकर हा उमरखेड तिकड त्या साईडचा राहणार आहे आणि इतर दोन दोन आरोपी आहेत ते नांदेड जिल्ह्यातले आहेत तर यांच्याकडून एकूण आम्हाला अकरा लाख सदतीस हजार रुपये नगदी आणि चौदा पॉईंट पाच तोळे सोनं असा एकूण अठ्ठावीस लाखाचा